नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज सर्वात महत्त्वाचा टॉपिक मी तुमच्यासमोर डिस्कस करण्यासाठी आलोय, तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील CET sale मार्फत चालवण्यात जाणाऱ्या MBBS BDS group A याची सेकंड राऊंड कधीपासून सुरू होईल या संदर्भात सर्व विद्यार्थी आणि पालकांमध्ये उत्कंठा लागलेली आहे. वास्तविक पाहता सध्याच्या मितीला जो काही अडचणीचा मुद्दा होता तो म्हणजे MCC all India कोट्याचा सेकंड राऊंडचं एक्सटेन्शन आज 15 सप्टेंबर 2025 पर्यंत चॉईस फिलिंग आणि चॉईस लॉकिंगसाठीचा पिरियड 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आहे. त्यानंतर प्रत्यक्षात ज्यावेळेस अलॉटमेंटची किंवा रिझल्ट म्हणजे प्रोसेस ऑफ अलॉटमेंट जी आहे ती MCC all India कोट्याची आपल्याला 15 आणि 16 सप्टेंबरला होईल आणि रिझल्ट आपल्याला 17 सप्टेंबरला लागू शकतो. त्यानंतर 18 तारखेपासून ते 25 तारखेपर्यंत जवळपास 8 दिवसामध्ये आपल्याला रिपोर्टिंग ऑल इंडिया कोट्याचं MBBS BDSचं करायचं आहे. त्यावेळेस ज्यावेळेस रिझल्ट 17 तारखेला लागेल त्यावेळेस 18 किंवा 19 तारखेला या 2 दिवसामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामधील विद्यार्थ्यांनी ज्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना एम्स जिपमरमध्ये जर कॉलेज सेकंड राऊंडमध्ये ऑल इंडिया कोट्यामध्ये अलॉट झालेला असेल तर मात्र त्यांना सोडण्यासाठीची मुदत 2 दिवस असू शकते. म्हणजे दरम्यान 18-19 तारीख होईल आणि 20 तारखेच्या आसपास आपल्याला सीट मॅट्रिक्स डिक्लेअर होऊ शकतं. 21, 22 आणि 23 3 तारखेला डायरेक्ट चॉईस फिलिंग सुरू होणार आहे, कारण सेकंड राऊंडसाठी महाराष्ट्र CET sale तर्फे कसल्या प्रकारचं न्यू रजिस्ट्रेशन नसतं, त्यामुळे 21 तारखेपासून सुरू होईल असा सर्वसाधारणपणे अंदाज आहे. 21, 22, 23 3 दिवस आपल्याला चॉईस फिलिंग होईल आणि 24 आणि 25 तारखेला दरम्यान ज्या दिवशीचा शेवटचा दिवस आहे ऑल इंडिया कोट्याचा MCC काउन्सिलिंगचा रिपोर्टिंगसाठीचा 25 सप्टेंबर 2025 पर्यंतचा शेवटचा दिवस आहे, त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी रिझल्ट लागू शकतो. त्यानंतर तुम्हाला रिपोर्टिंगची तारीख आपल्याला 26 तारखेपासून पुढे राहू शकणार आहे, कारण सेकंड राऊंडच्या संदर्भामध्ये MBBS BDS मध्ये CET sale मार्फत महाराष्ट्र काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये आपल्याला ज्या विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग करायचे आहे अशा विद्यार्थ्यांसाठी वेटिंग एक 2 ते 3 दिवस होणार आहे, त्यानंतर 100% सुरू होईल याबद्दल काही शंका नाही. आपल्या सर्व तमाम विद्यार्थी आणि पालकांना आजपर्यंत आपण काउन्सिलिंगच्या प्रोसेसमध्ये प्रत्येक टप्प्यावरती जो तुमच्या मनातल्या प्रश्नांची वाचा फोडण्यासाठी हा जो आमचा चॅनल बनतोय त्या चॅनलला तुम्हाला त्या चॅनलमध्ये एखादा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगून आपला सर्वांना पुढील काउन्सिलिंगच्या प्रोसेसमध्ये तुम्ही तुमचं जे इच्छित साध्य सिद्ध व्हावे एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.